बरं बाबा. वाचून
सांगू का?
हा.
वाचून ज्ञानाची गोटी कायशी, परी ती असताय नजरी मानसी, तरी तर संशयरूप होताशी पडला जा.
हा हा ठीक ठीक.
आता विषय का झाला? ज्ञानाचा विषय चालला बरं का.
हा.
ज्ञान कसं श्रेष्ठ आहे, ज्ञान किती महत्वाचं जीवनामध्ये. हा, कशाचा विषय चालला आपला?
ज्ञान.
ज्ञानाचा. ज्ञान सर्व म्हणजे ह्याच्यामध्ये श्रेष्ठ आहे. ज्ञानासारखं कुठलेच काही श्रेष्ठ नाही.
हा.
ज्ञानासारखी मंगल कुठलं नाही, पवित्र कुठलं नाही.
नाही.
पण मग वाचून ज्ञानाची गोटी काय आला? वाचून किंवा वाचून म्हणजे काय शब्दार्थ किंवा हा वाचून ज्ञानाची गोटी कायशी म्हटले.
किंवा
आता मग समजा तर काय काय असे आहे की ज्ञानाची गोष्ट सुद्धा त्या कानावर कानावर पडली. म्हणजे ज्ञान वाचून ज्ञानाची गोटी कायशी म्हणजे ज्ञानाच्या विषयी बोलायचंच नाही. हा, काय व्हायचं नाही असं. ज्ञाना वाचून ज्ञानाची गोटी कायशी म्हणजे गोष्टच नाही ज्ञानाची. काय नाही, ज्ञान मिळवायचं लांबच राहिलं, पण ज्ञानाची गोष्टी सुद्धा नाही.
ज्ञानाची गोष्टच नाही.
परी ते असताना तरी मानसी, पण गोष्ट जाऊ दे, पण कमीच कमी असं मनात त्याचं वाटलं पाहिजे ना. काय वाटलं पाहिजे? आपला ज्ञान मिळावं, ज्ञान मिळावं असं वाटलं पाहिजे ना. ओवी सापडे का चैतन्य?
हा.
हा, पण ते असताना तरी मानसी म्हणजे काय, त्याला प्राप्तीची इच्छा सुद्धा नाही.
हा.
ती गोष्ट त्याच्या कोणाच्या त्याच्या कानावर पडतच नाही. हा, पण त्याला इच्छा सुद्धा नाही कशाची? आपला ज्ञान
ज्ञान.
आपल्याला ज्ञान व्हावं याची इच्छा पण नाही.
मिळावं म्हणून. बरं का?
हम्म.
असताना जरी मानसी मना सुद्धा इच्छा धरत नाही की आपलं ज्ञान मिळावं. ज्ञानाची गोष्ट त्याला आवडतच नाही, पण मनात इच्छा सुद्धा त्याच्या राहत नाही, बाळगीत नाही की आपलं ज्ञान मिळावं. आलं मानस तरी तो संशय रूपाशी पडला जातो.
हम्म.
आणि मग तो कशात पडला? संशय रूप. संशय रूपी होताशी म्हणजे अग्नीत पडला. कशात पडला?
अग्नित.
ज्याला ज्ञानाची गोष्ट आवडत नाही असता मनात धारण, कोणत्या अग्नीत पडला? मग संशय रूप याच्यामध्ये.
संशयरूपी.
हा, संशय रूपी अग्नी जाऊन पडला तो.
संशय म्हणजे काय काय सांगितलं?
बघा ऐका नाही काय उपयोग झाला त्याचा? मनुष्य जन्मात येऊन काय फायदा ना झाला त्याचा? पडला जाण. हा, अमृते परी नावडी ऐसे साव्याचे अरुचचे पडी, तरी मरण आले असे पुढे जाणोये की.
हम्म.
जे अमृतही परी नावडी, आता अमृत आहे काय त्याला आवडत नाही.
हा.
अमृत आहे खरंय, पण काय होतं त्याला?
आवडत नाही.
आवडत नाही. अमृतही नावडी ऐसाव्याचे आरोचक जर पडी, असं त्याच्या दुर्दैवानं आवडत नाही. अल्ला ऐसे सावियाचे आरोचक जरी पडे. एखाद्याला काय झालं, एखाद्या रोग्याला काय झालं, त्याला ताप आला. काय झाला? रोगी माणसाला ताप आला म्हणजे रोच म्हणजे रोच म्हणजे आवड नाही, त्याला आवडत नाही. मग जसं एखाद्या रोग्याला काय होत नाही, हा एका दूध आवडत नाही, बरं पदार्थ आवडत नाही तर कडू लागतात,
आवडत नाही तापाला.
हम्म.
तसला प्रकार याला. अमृत आवडत नाही, जसं हे तसं असणार एखाद्या रोग्याला जसं आहे का नाही, काय आवडत नाही, चांगले पदार्थ आवडत नाहीत ना, त्याला कडू लागतात ते ताप आल्यानंतर.
अमृत
ते मरण आल्यास पुढे जाणू की मग त्याला मरणच. मग त्याला जर समजा पदार्थ चांगले लागत नाही, खायलाच मिळत, मरणच ना मग तो. त्याच्यापासून दुसरा काय मार्ग असेल मग त्याला?
नाही.
मेल्याशिवाय दुसरा मार्गच नाही. तर पोटातच अन्न गेलं जगेल का तो?
नाही.
मरण.
नाही जगणार.
ते मरण आले अशी पुढे जाणू की त्याला आवड नाही सर, कडूला जर लागले दुर्दैव, त्याचं दुर्दैव, तो मग मेल्याशिवाय दुसरा मार्गच नाही मग त्याला. तैसा विशेष सुखी जंजी तो ज्ञानशीच माझी तो संशय अहंकार जे येत भ्रांती नाही. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तैसे त्याप्रमाणे बरं का, मागच्याप्रमाणे अमृत आहे ना त्याला आवडत नाही. जसं रोगी माणसाला कुठलंच अन्न आवडत नाही किंवा औषध आवडत नाही, तैसा विशेष सुखी रंजी.
औषध आवडत.
आणि मग तो काय होतो, विशेष सुखामध्ये रंगून जातो. त्याला विशेष सेवन करायला बरे वाटतं. काय होतात
विषय
तैसा विशेष सुख रंजी म्हणजे हा
म्हणजे त्याला म्हण त्याला वाटतं अभ्यासच करायचा नाही.
विषय रागात राहतच नाही.
हा
अभ्यासच करायचा नाही असं वाटतं.
विषय
हा मग विशेष सुखामध्ये रंगून जातो मनुष्य. काय होतो, पैसा बिसा लेकरं बाळ घर दार याच्यामध्ये समाधान मानतो तो.
विषय सुखामध्ये रंगून जातो.
हा तो म्हणजे मायासारख्या सुखी मीच. तो काय म्हणतो, हा
माया
माझ्यासारखं सुखी नाही.
लेकरं बाळ घर दार शेती बाडी पैसा नातेवाईक सर्व त्यात रंगून जातो त्याच्यात. कळलं तुम्हाला? त्याच्यामध्ये येत नाही खरं, पण काय होतो तो त्या सुखामध्ये रममान होतो.
रंगून जातो.
संसारिक जे सुख आहे त्याचा काय होतो, रंजी म्हणजे रंगून जातो. जो ज्ञानेशीच माझे, आणि मग ज्ञानाने ज्ञानाच्या दृष्टीने तो माजतो, म्हणजे ज्ञानाला काही मानतच नाही. मग विश्वसुखात रंगून जातो, ज्ञानाला काही मानत नाही ना, कीर्तन करत कीर्तन ऐकत ना, भजन ऐकत नाही, काय काहीच करत नाही, हा काहीच करत नाही असलो देवदेव वगैरे काय नाही काय नाही.
हम्म.
हम्म आणि मग तो संशय अंगीकार जे भ्रांती नाही, मग संशयाला अंगीकार करतो. तो काय करतो, संशयाचा अंगीकार करतो, म्हणजे संशयाला जवळ करतो. मग इथं काय दुसरं भ्रांती नाही, भ्रांती नाही याची काय भ्रांती नाही का? मग भ्रांती नाही एक प्रकारची. संशय त्याला येतो ना, आहे का नाही? विषय सुखामध्ये रमून जातो. ज्ञानाच्या बाबतीत त्याला मस्ती असते, म्हणजे काय ज्ञान मिळवायचं मग तुम्हाला झालं, मग तो संशयामध्ये पडला. काय झाला?
संशयामध्ये पडला.
तुम्हाला संशयाचा परिणाम काल सांगितलं ना, काय काय घडतं ऐक ना. काल दोन गोष्टी सांगितलं मला, दोन
हो.
हां, शेवटी गोष्ट मस्त भारी होती.
उदाहरण सांगितले, आहे का नाही? आहे का नाही बरं? संशय
हां.
सीताची पण सांगितली
आहे ना.
हां, हां. आणि ते चेष्टा करून पाहिली ते पण पाहिली.
आणि चवीची पण सांगितली.
<laughs> चला तर संशय आता नाहीतरी माणसाला आहे बा, सर्वसामान्य माणसाला संशय, देवदेव केल्यावर काय होतं? संशयच आहे ना. आळंदीला गेल्यावर काय होतं? त्याला काय म्हणायचं? संशय.
दर्शन घेतलं काय होतं?
<coughs> पंढरपूरला गेल्यावर गेल्यावर काय होतं? ज्ञानेश्वरी हे संशयच त्याचे सर्व. हा काय होतं? संशयच. हा
हं.
मग संशय जरी पडला, मग तो संशयात पडला, काय झाला?
तो संशयामध्ये पडला.
संशयामध्ये काय होतं? देवदेव केल्याने काय होतं? असे साहजिक माणसं भेटतात बघा. तुम्ही देवदेव करता मग काय भेटतो, हे का नाही म्हणतात ना माणसं. तुम्ही आता परमार्थ करता, आळंदी राहता, काय तुम्हाला मिळतं काय हो, हे ना असं म्हणतात. हा हा मग संशय जरी पडला तर संशयात पडला, ते निभ्रांत जाणे नाशला, त्याचा नाशच झाला.
हं.
मग संशयात पडला रे पडला, त्याचा काय होतो?
हां.
नाश होतो. दुसरा मार्गच नाही त्याचे नष्ट व्हायला, दुसरा काय मार्गच नाही. फक्त संशय हाच असणार एक प्रकारचा नाशाला कारणीभूत. म्हणून संशयावर थोर, मला वाटतं कुठे ओवीकडे संशयावर थोर आणि पाप नाही होर, हा विनाशाची वागुर. येतच ओवी काय ते? हा येतच ओवी बघ, येतच ओवी. संशय चिंतन करत आहे बरोबर. म्हणजे संशय म्हणजे कुठल्याही पद्धतीनं त्याला कुठल्या गोष्टी संशय येतो. काय झालं ते जयराम बाबा गोष्ट सांगायची, ते काय म्हणायचे, एक असा साधक होता, कुठं गेला की त्याला संशय असा, देव आहे कशावरून, संत आहेत कशावरून, बरं समाधीमध्ये ज्ञानेश्वर महाराज आहेत का त्यावरून संशय, याला काय म्हणतात?
संशय.
मग त्यांनी काय केलं, इथं माऊलीच्या मंदिरामध्ये अनुष्ठान सुरू केलं. म्हणलं आपलं माऊली तरी भेटेल मला. अनुष्ठान सुरू केलं म्हणजे उपोषण सुरू केलं, मंदिरात बसला. मग ज्ञानेश्वर महाराज प्रत्यक्षात आले त्याला, असे त्याचं मुंडकं मांडीवर घेतलं. मग ते म्हणलं तुम्ही कोण? म्हणले अरे बाबा तू ज्याच्याकरता इथं अनुष्ठान केलं मी ते ज्ञानेश्वर महाराज. मी असले ज्ञानेश्वर महाराज. संपला विषय. त्याला काय आला संशय. ज्ञानोबाने त्याला टाकून दिलं. बाबा थोडक्यात सांगितलं, समोर जरी भेटले ज्ञानेश्वर महाराज, त्याला काय आला त्याचा संशय.
संशय.
असले कुठे ज्ञानेश्वर महाराज झालं म्हणजे संशय. मग असा जो संशय कुठल्या प्रत्येक गोष्टी संशय ना, हा
हं.
काय झालं बरं का, एक माणूस पाणी पाता पाता काय झालं, त्याच्यात प्रतिबिंब पडलं. कशाचं? पालीचं. समोरी पाल होती, पाणी पिता पिता प्रतिबिंब त्याच्यात पडलं. त्याला वाटलं माझ्या पोटात पाल गेली.
संशय.
संशय काय आला?
माझ्या पोटात पाल गेली.
पाल गेली असं संशय आला. संशय आल्यानंतर पडला ना आजारी मग, कारण पोटाला पाट गेली ना, पोटात पाल गेली ना, मग आजारी पडला. सारे दवाखाने सोडले पण कुठं त्याला गुण येईना. पुणे जिल्ह्यातले सर्व सोडले दवाखाने, कुठं कोणी यायला. पुन्हा नेला मुंबईला. हा, मुंबईला नेल्यानंतर मग ते डॉक्टरांनी चौकशी केल्यानंतर अमकं तमकं म्हणजे का हो असं झालं झालं काय, म्हणजे आमचा पेशंट बरा होत नाही. तो म्हणतो पाल गेली, म्हणतो कसं माझ्या पोटात पाणी पिता पिता पायात पाल गेली. काय पडलं होतं मुळामध्ये पाणीचं
प्रतिबिंब.
प्रतिबिंब.
प्रतिबिंब. काय होता आला संशय?
पाल गेली.
पाल गेली पोटात.
बरं का. आणि मग त्या डॉक्टरांनी काय केलं, डोळे बांधले, त्याला उलटी व्हायचं औषध दिलं प्यायला. डोळे बांधले, मेलेली पाल आणून टाकली टोपल्यात त्या उलटीमध्ये. हा म्हणलं बघा निघली का नाही पाल. काय झाली? हा म्हणलं निघली निघली.
निघले की नाही पाल?
आला लक्षात? गेला का संशय त्याचा? संशय.
गेला.
पण संशयाने किती आजारी पडला होता तो. हा, संशय किती वाईट.
म्हणजे जसा विचार करेन तसंच होईल म्हणायचं.
हा
जसं विचार करेन तसंच होईल.
हा संशय पण गेला, संशय गेला, पाल निघली म्हणलं आहे का नाही? झाली तब्येत चांगली. संशय हा आला का लक्षात? दुसरी गोष्ट अशी, आता ते लहानपणी पोरं काय करतात, काव भिजू घालत असतात बैलाला देण्याकरता, का
हा, पिल्ल्याला त्याला
हा हा
पोळ्याला.
देण्याकरता.
हा, ते चिखलाचे बैल करतात पोरं आणि त्याला ते काव देतात.
हा हा.
चिखलाचे बैल करतात, त्याला काव द्यायची, रंगवायची त्याला बैल पोळ्याला. तेव्हा का पोरानं काय केलं, एका संडासच्या डबड्यामध्ये ते काव भिजू घातली. काव भिजू घातल्यानंतर ते त्यात पोरगं झोपलं रात्री. पहाट बापे बाप पहाट उठला तसं डबडं नेलं संडासला, अंधारात डबडं नेलं, संडास त्यांनी केली, झोपला. तो लाल माया पोट लय पोटात रक्त पडत. काय म्हणला, घरी आला का बेसुद्धच पडला, रक्तच नाही म्हणला शरीरात.
लय रक्त पडलं
हो, असा काय आला संशय कोणाला, लयच रक्त पडलं म्हणून बेशुद्धच पडलं.
त्या बापाला त्याच्या.
काय काय झालं काय झालं काय झालं काय झालं बरं का. तरी गोंधळ सुरू झाला. कशाचा? त्या घरातल्या माणसाचा. तरी गाव खेड पा खेड काय असतं सर, लोक जमवतात. लोक जमाले, काय झालं म्हणजे रक्त लय पडलं, रक्त पडलं, रक्त पडलं, आजार दवाखान्यात न्यायची तयारी चाललेली अमकं तमकं. ते पोरग म्हणते माझा डबा कुठे, डबा कुठे? ते पोरग काय म्हणते, हा म्हणजे तुला डबा काय होता, मग त्या काव भिजू घातली होती.
माझा डब्बा कुठे?
हा म्हणजे ह्यानेच प्रकार केला की हा. आणि मग त्याला सांगितलं काय नाही, त्याचे काव भिजू घातली होती, म्हणजे डबा तुम्ही चुकून नेला गेला. हा गेला का संशय, धडधाकट झाला तो.
गेला.
संशय आला रे आला की नाश त्याचा झाला. आलं लक्षात? काय झाला?
संशय आला रे आला ना.
नाश त्याचा.
हा, तरी निभ्रांत जाणे नाशला.
हा, त्याचा काय झाला? संशय आला का?
नासला.
नाश झाला. तरी भ्रांत जाणे नाश झाला. तो आहे परत्रा मुकला सुखाशी का. मग संशय आला रे आला, त्याला इथलं सुख भेटत नाही आणि परलोकातलं सुख भेटत नाही. लक्षात काय होत नाही?
इथलं सुख भेटत नाही परलोक
या सुखाला मुक्तो आणि त्या सुखाला सुद्धा काय होतो?
मुक्त.
मुक्त.
मुक्त. संशय आला ना हा, की त्याच वाट लागलीच.
मुक्त.
म्हणून संशय पाय फार वाईट.
संशय
संशय कसा आहे?
फार वाईट.
आगी आणि चांदणे काय आई परत मुकला सुखाशी का. संशय आला त्याला कसं सुख मिळेल? यज्ञ आता पर परत्र सुख कधी मिळतं? यज्ञ केल्यानंतर. मग यज्ञ केला कुठं परलोक मिळतंय का? झालं तर सोडून दिलं, झालं मग मुकला. आलं का लक्षात? सुखाचे का? हा, किंवा म्हटली जया काळजी रांगी बाणे तो शीतोष्ण जशी नेणे अंगी आणि चांदणे सरशीज मानी. जया काळ जोरू अंगे बाणे, ज्याच्या अंगात काय झालंय? वात पित्त कफ याच्या दोषामुळे काय झालं? सन्निपात आला त्याला, सन्निपात. जया काळ जोरू अंगी बाणे म्हणजे काय? शरीरात आपले हे असतात ना, वात पित्त कफ हे समान असले तर बरं ना. ह्याच्यात का बिघाड झाला का सर भानगड होऊन बसते.
वाढले.
काय होती? हा,
दुखणं येतं.
मग मग जेवण जात नाही. पित्त जर वाटलं काय होत नाही, जेवण जात नाही, हातपाय गळतात, काही बी होतं.
जेवण जात.
मला इतकं पित्त वाढलं होतं ना, त्या दवाखान्यात गेलं मला फायदा झाला, कंबर नाही राहिली, पण दुसरा बराच फायदा झाला, पित्त कमी झालं. एक दिवशी धुवून काढतात, आताडे पार धुवून काढतात तिथं दिवस, म्हणजे पाणी प्यायला होतात ते अकरा वाजेपर्यंत.
आतडे.
नुसतं पाणी प्यायचं, बाथरूमला जायचं, पाणी प्यायचं, बाथरूमला जायचं. जेव्हा पाणी खालून नित्तल पडेल तेव्हा ते बंद कार्यक्रम, म्हणजे आताडेच धुवून निघतात.
बापू.
एक दिवस कार्यक्रम असतो, पाचव्या दिवस, सात दिवस तिथं ऍडमिट व्हायचं ना. माणूस मोकळाच होता. आता मला पहिले भूक लागत नव्हती, आता भूक लागते मस्त. पहिलं ते पित्त वाढलं होतं ना जास्त, पित्तामुळे जेवण जात नाही. अरे विचित्र रे, मला ढेकरं यायची का नाही, तर ढेकरं येऊ येऊ ढेकरं येऊ ते पित्त कमी झालं. पण शरीरामध्ये वात पित्त आणि बरं, शरीरात वात पित्त आणि कफ हे समान असले तर बरं, नाही बिघडले सर्व घोटाळा होऊन जातो, भूक लागत नाही, कुठं काय होत नाही, अमकं तमकं त्या गोष्टी वाढत राहतात. आणि पित्त गेलं का मग सर्व भूक लागली, सर्व सर्व होतं. काळजी बाणी म्हणजे त्या दोषामुळे कफ वात पित्त कफाच्या दोषामुळे काय झाला, संधिपात त्याला आला. म्हणजे काळजुरू म्हणजे अशी भयान ताप आली. काय आली?
भयंकर ताप आहे.
भयान ताप आल्यानंतर त्याला काय सुधरतच नाही. दुसरे माणसं आले त्याला आत पांघरून टाकतात, हे करतात, त्याला उपचार करतात, त्याला कोणीच नाही पडलं, त्याला कोण विचारणार आहे? तो जैसा शीतो जैसा शीतोष्ण जैसे नेने, त्याला थंड कळत नाही, गरम कळत नाही. त्याला ताप आली काय होत नाही, त्याला थंड कळत नाही, गरम कळत नाही.
थंड कळत नाही, गरम.
हा, आगी आणि चांदणे सरसेच मानी. त्याला पोळायला लागलं, गरम झालं तरी कळत नाही, आणि थंडगार हवा सुटली पंख्याची घालायला सुरुवात केली, सारखंच मानतो तो, कारण अंगात ताप आलेला ना, सरसेच मानी. तैसे सात आणि लटके विरुद्धांनिके संशय तो नोळके हिता येत. बघा, तैसे म्हणजे त्याप्रमाणे सात आणि लटके, हे खरं आहे हे खोटं आहे. हा काय आहे? हे खरं आहे, हे खोटं आहे.
हे खरं आहे.
हा असं तो काय संशय झाला ना, ते खरं असू का खोटं असू, खऱ्याला काय जाणत नाही, खोट्याला काय जाणत.
खोटं
तैसे सात आणि लटके, सात म्हणजे खरं, लटके म्हणजे काय खोटं.
लटके. खोटं.
विरुद्ध आणि निके, विरुद्ध एक काय विरुद्ध आणि एक पुन्हा चांगला आहे.
संसार.
विरुद्ध आणि निके हे दोन्ही गोष्टी जरी असल्या, संशय तो नाळके नळके हिता हित, ज्याला संशय आला रे आला की ते हित आणि अहित काही त्याला कळत
नाही,
आहे.
नाही. आलं लक्षात? काय होत नाही?
काही त्याला कळत नाही.
संशय आला की त्याला हित कळत नाही ना अहित कळत नाही. संशय संशय इतका वाईट आहे वाईट की संशयासारखा वाईट कुठलीच गोष्ट नाही. म्हणून संशय येणं फार वाईट म्हणजे वाईट गोष्ट आहे. चला, हा रात्री दिवस पायी जैसा जात्यंदा ठाऊ नाही. संशय संशय असता काही मना नाही. ज्ञानोबा म्हणतात हा रात्री दिवस पायी, हा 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 म्हणजे काय, हा दिवस आहे, ही रात्र आहे, आहे का नाही?
हा दिवस आहे.
रात्र आणि दिवस आलं लक्षात? रात्र आणि म्हटले ज्याला जन्मता डोळे नाही त्याला रात्र काय दिवस काय काय करणार आहे?
दिवस. हम्म. हम्म.
हा काय कळलं? जन्माला ज्या येताना त्याला डोळे नाही, त्याला कसे रात्र कसा दिवस कळणार?
जैसे जनत्यांदा आठावा नाही. त्यांदा ठाव नाही.
दिवस उगला काय, रात्र झाली काय?
रात्र.
हं आले का लक्षात? हा चला, जैसा जात्यंदा ठाऊ नाही. जात्यंदा म्हणजे काय? जन्मजात ज्याला डोळे नाही त्याला रात्री दिवस कळते का? हा हा ऊन पडलं जरा चटा चटा पोळायला लागलं म्हणून बाबा आता जरा ऊन पडलं वाटतंय, दिवस उगवला वाटतंय.
हा.
कधी चटचटा पोळायला लागलं, लक्षात.
ऊन पडले.
जसं जन्मांध माणसाला जन्माला आल्यापासून ज्याला डोळे नाही त्याला रात्र कळत नाही, दिवस कळत नाही, रात्री सारखं दिवसासारखं. आलं लक्षात? तैसे त्या संशय असता काही मनाने, ज्याच्या अंतःकरणामध्ये संशय आहे त्याच्या मनात काही सुद्धा येत नाही. म्हणजे संशय किती वाईट आहे हे त्याचा तात्पर्य का. योग संन्यस्त कर्मानम
योग संन्यास कर्मानं योग संन्यास कर्मा
योग संन्यास कर्माणं योग संन्यास कर्माणं
ज्ञान संचिन्न संशयम
ज्ञान संचिन्न संशयम ज्ञान संचिन्न संशयं
ज्ञान संशिन्न संशयं ज्ञान संशिन्न संशयम
आत्मवंतम निकर्माणि
आत्मवंतं निकर्माणि आत्मवंतं निकर्माणि
आत्मवन्तं कर्माणि आत्मवन्तं न कर्माणि
निबध्नन्ति धनंजय.
निबध्नन्ति धनंजय निबध्नन्ति धनंजय.
निबध्नन्ति धनंजय निबध्नन्ति धनंजय.
बघा आता काय विषय चाललाय.
योग संती
योग संन्यास्त कर्मानं हे धनंजय संबोधन आहे बरं का हे अर्जुना. धनंजय म्हणजे काय नाव आहे बरं का, अर्जुनाचं
हे अर्जुन धनंजय शेवटला.
नाव आहे.
नाव आहे हे अर्जुना, ज्याने निष्काम कर्मयोगाच्या द्वारा सकाम कर्माचा त्याग केला. योग संन्यस्त कर्मानम. हा? योग संन्यस्त कर्मानम म्हणजे काय?
निष्काम कर्माच्या द्वारा सकाम कर्माचा त्याग केला.
निष्काम कर्मयोगाच्या द्वारा सकाम कर्माचा त्याग केला. योग संन्यस्त कर्मानाम. कळलं काय? हा, लक्षात आलं का अर्थ?
योग संन्यस्त कर्माणाम
योग संन्यस्त कर्मांना म्हणजे काय? संन्यास म्हणजे त्याग.
त्याग.
निष्काम कर्माच्या कर्मयोगाच्या द्वारा सकाम कर्माचा काय केला?
त्याग केला.
हा, त्याग केला.
त्याग केला.
लक्षात आलं काय? काय लक्षात आलं?
निष्काम कर्माच्या योगाने सकाम कर्माचा त्याग केला.
हा, सकाम कर्म म्हणजे निष्काम कर्म केलं. निष्काम कर्म म्हणजे काय? काहीच इच्छा नाही, फक्त कर्म करायचं.
त्याची इच्छा नाही, फक्त करत राहायचं.
नोकरी करायची पण इच्छा करायची नाही.
पैसे मिळण्याची.
हा, पैशाची अपेक्षा करायची नाही. काय करायचं? निष्काम कर्म. काय म्हणतात त्याला?
देव जे देईन त्याला मान.
हा, नोकरी करायची, पैसा मागायचा नाही. अभ्यास करायचा पण मी कीर्तन होईल असं म्हणायचं, असं मनात आणायचं नाही. अभ्यास करायचा पण मी कीर्तनकार होईल असं म्हणायचं नाही.
नाही.
काही काही काय म्हणतात, मी आता कीर्तनकार होणार आहे मोठा, मी अभ्यास करतो.
कीर्तनकार व्हायचं असं म्हणायचं रे, पण होईन आणि मोठं व्हायचंय ध्येय असं म्हणायचं.
अभ्यास करायचा असं म्हणायचंच नाही, त्याला म्हणतात निष्काम.
व्हायचंय.
आणि मी आता मोठा कीर्तनकार होईल म्हणलं ना, ते होतच नाही, तिसरंच होऊन बसतं. मला गोष्ट मागे कधीतरी सांगितली बघ, ही गोष्ट काय, हा आमच्या गावाजवळ एक होता पोरगा, तिथं आम्ही एका एका भेटात होतो राहिलो.
सांगितलं. सांगितलं.
तो गेला ऋषिकेशला, त्याच्या मागून मी ऋषिकेशला गेलो. लक्षात आहे का तुमच्या सांगितली गोष्ट?
नाही, सांगा सांगा.
हा, त्याच्या मागून ऋषिकेशला गेलो. ते म्हणाले मी शास्त्री होईना. त्याच्या घराचं तोंड कुठं होतं? इकडं होतं. मला इकडं इकडं तोंड करायचं म्हणजे मला लोक गाड्या घेऊन, आमच्या भागात पहिले गाडी बैल यायची ना महाराजांच्या यायला,
सांगितलेले सांगितलेले सांगा.
हा हा तिकडेच मेला तो पुन्हा पोरगा, तो तिथंच मेला. कुठं?
काशी.
ऋषिकेशला, त्या हरिद्वारला मेला. गेलं त्या शेसरी होणं गेलं चटून. फक्त कर्म करत राहायचं निष्काम भावने, अलग लक्षात. त्याला म्हणतात निष्काम कर्म. काय म्हणतात त्याला?
निष्काम कर्म.
योग संन्यास्त कर्मानम ज्ञान संच्छिन्न संशय. मग ज्ञानाने काय होतं? सर्व संशय काय आत्मज्ञानाने सर्व संशयाचा नाश होतो.
निघून जात.
कशानं?
आत्मज्ञानाने.
आत्मज्ञानाने सर्व संशयाचा काय होतो?
नाश.
ज्ञान संच्छिन्न संशयम. आत्मज्ञानाने त्या संशयाचा सर्व नाश होतो. मग असं आत्मज्ञानी जे पुरुष आहेत, हा आत्मज्ञानी आत्मवंतम न कर्माने निबध्नन्ति धनंजय, न निबध्नन्ति धनंजय, म्हणजे ते बांधले जात नाहीत.
निबध्नन्ति बांधले जात नाही.
काय होत नाही?
निबध्नन्ति निबध्नन्ति बांध
अरे न निबध्नन्ति म्हणजे काय? ते बांधले जात नाहीत कर्मात. आत्मज्ञानी जे पुरुष आहेत कर्मामध्ये काय होत नाही?
बांधल्या जात नाही.
बांधल्या जात.
बांधल्या जात नाही. न बद निबंध कर्माने आत्मवंतम न कर्माने न निबध्नन्ति. न इकडे घ्यायचा तो, न कोणीकडे घ्यायचा?
न निबध्नन्ति.
न निबध्नन्ति असं होतं. म्हणून संशयाने थोर आलीच बघा ती ओळ. अनेक नाही घोर पाप घोर हा विनाशाची वागुर प्राणी असे. संशयाने म्हणून संशयाने थोर म्हणूनच आता म्हणून तुम्हाला सांगितलं माझ्या आहे ना, म्हणून मागचा पुढच्या वाक्याचा संबंध म्हणून संशयाने थोर, संशयाहून मोठं आणि पाप नाही घोर, आणि पाप दुसरं पाप नाही.
संबंध सूचक संबंध सूचक वाक्य.
संशय करणं हेच पाप आहे, याच्यापेक्षा दुसरं पाप नाही कोणतं. संशय करणं हे काय पाप आहे.
पाप.
आलं का लक्षात? आणि पाप नाही घोर, दुसरं पापच नाही. संशय घेणं हेच पाप आहे. आलं का लक्षात? संशय करणं हेच पाप आहे आणि पाप नाही घोर. हा विनाशाची वाघूर प्राणी अशी. हा विनाश हा म्हणजे संशय. हा शब्द अर्थ का?
संशय.
संशय.
तुका ज्ञानेश्वरी खाली ठेवली का रे?
नाही बा, वही आहे खाली.
अरे जरा आदरण ज्ञानेश्वरीकडे पाहिलं पाहिजे, मांडीवर घ्यायची तर पाय दुखायले का नाही काय? अरे ते पाय लागते पण ज्ञानेश्वरीला पाय वर ठेवलाय अंगठा बिंगठा, तुला ओवीस सापडली की नाही काय माहिती काय?
नाही नाही काय श्लोक चालू आहे ना.
अरे ग्रंथ ज्ञानेश्वरी असा काय सांगा तुम्हाला, आदरण त्याच्याकडे पाहिलं तर आपलं ज्ञान होईल. हा विना हा शब्द करताय संशय, हा म्हणजे काय?
संशय.
हा विनाशाची वाघूर म्हणजे वाघूर म्हणजे कळते का तुम्हाला? वाघूर सस पकड, सस पकडायला असते, सस हरण माहिती आहे का तुम्हाला वाघूर कसं?
वाघुर.
हा अरे ससे लोक पकडतात ना, त्या वाघुरीत पकडतात. हरण ए हरण कशात पकडतात लोक?
वाघ.
वाघुरीत.
वाघुर.
वाघूर असते. हा
हरिणा पळत हाती लागत नाही, पळायला लागलं.
हा काय?
हरिण तर पळायला लागलं, हाती लागत नाही ते.
अरे वाघुरीच पकडतात हरणाला, माहिती का तुला? नाही?
कशी असते वाघुरी?
वाघ.
अरे असं जाळ असते, जाळ असते,
जाळी असते ना जाळ्यात.
जाळ.
जाळ जाळ असते, ते तेवढ्या पुरतं जाळ राहतं.
हा माहिती.
हाकत हाकत ते कोण आणते कोण तरी त्याला पडतं, हरण पडतं, ससे पडतात वाघुरीमध्ये.
हम्म.
मग हा कोणता वाघूर आहे इथं? संशय हेच वाघूर. कोणती वाघूर आहे
संशय.
संशय हेच वागू.
बघा, हा विनाशाची वाघूर प्राणी अशी, प्राणी अशी विनाशाची वाघूर. प्राण्याला नष्ट होण्याकरता जर वाघूर कोणती असेल तर संशय. आलं लक्षात? म्हणून संशय संशयावर थोडं आणि पाप नाही. म्हणजे संशय हा फार माणसाचा कसा आहे, जीवनाला फार मोठा शत्रू आहे. हा
हम्म.
चला तर काय विषय चालला तर संशयाचा काय वाघूर आहे, वाघूर प्राणी अशी म्हणजे नाश होण्याकरता उपाय, दुसरं काय त्याचा येणे कारणे त्याचा जावा आधी हाची गुणी नावा जे ज्ञानाच्या अभावा माझी असे.
लोकांना रोग आला इथं बसायला.
बरं का, येणे कारणे तो त्या जावा. अर्जुना याकरता तू काय कर, त्याचा त्याग कर. कशाचा? कशाचा त्याग कर?
संशयाचा.
हा संशयाचा त्याग कर.
संशयाचा त्याग कर.
येणे कारणे तो त्याजावा म्हणजे काय?
तू संशयाचा
संशयाचा त्याग.
पहिलं तू संशयाचा त्याग कर, संशय ठेवूच नको.
त्याग कर.
मला ज्ञान होईल का, मी मुक्त होईल का? हा होय, संशय ठेवायचा नाही.
हम्म.
मग निर्धास्त बनायचं. येणे कारणे त्याजावा आधी हाच एक दिनावा. पहिले तर याला जिंक तू पहिलं, कोणाला? संशयाला.
संशयाला
तो ज्ञानाचे अभाव माझी असे, जिथं ज्ञान नाही तिथं संशय. ज्ञानाचे अभाव म्हणजे काय?
संशय. संशय.
जिथं ज्ञान नाही तिथं संशय. आलं का लक्षात? हा काय लक्षात आलं तुमच्या?
हम्म. जिथं ज्ञान नाही तिथं संशय.
जिथं ज्ञान नाही तिथं संशय.
हा, जे जो ज्ञानाचे अभावा माझी असे.
चावी कुठे?
ज्ञानाचे अभाव म्हणजे काय? जिथं ज्ञानाचा अभाव आहे म्हणजे ज्ञान नाही.
ज्ञान नाही. ज्ञान नाही.
ए भाव म्हणजे काय ना अभाव म्हणजे काय?
तिथे ठेवलीच मी रात्री.
अं, भाव भूत म्हणजे भाव म्हणजे आहे असणे आणि अभाव ते
असणे आणि अभाव म्हणजे नसणे.
नसणे.
विक्रम ते अव्यय ना,
मग भाव म्हणजे असणे आणि अभाव म्हणजे
फेराफेर झालं.
ज्ञानाचे अभाव. जर ज्ञानाचा अभाव आहे म्हणजे ज्ञानच नाही माझी असेल त्याच्या ठिकाणी आहे तो. या ज्ञानाची गरज पडे ते हा भोवस म्हणे वाढे. म्हणून सर्वता मार्ग विश्वासाचा.
ते अज्ञानाचे गडद पडे, अज्ञानाचा काय अंधकार पडतो. ज्या ठिकाणी काय होतो, अज्ञानाचा अंधकार पडतो, तर या बहुवसमनी वाढे.
अज्ञानाचा अंधकार,
मग अज्ञान जसं जसं अज्ञानाचा अंधकार वाढेल तसं तसं मग संशय असणारा वाढत राहतो. आलं काय होतो मनात
संशय वाढत राहतो.
संशय वाढ.
संशय वाढत राहतो, बहुवसमनी वाढे. म्हणून सर्वता मार्ग मोडे विश्वासाचा, म्हणून विश्वासाचा मार्ग संपू जातो, मोडून जातो, विश्वासच राहत नाही. संशय आल्यावर कशाला विश्वास आहे?
हम्म.
हा, एखाद्याला किती सांगायचा प्रयत्न नाही बा असं आहे, नाही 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 हे कशावरून, तो काय म्हणतो हे कशावरून, हा अरे बा हे असं नाही ना ते कशावरून झालं बा
हे कशा
नाश.
संशय, याला काय म्हणतात कशावरून, झाला विश्वासाचा मार्ग मोडून जातो.
संशय.
हृदयाचे सन्न समाये बुद्धीचे घेऊन ठाये ते तर संशयात्मक होईल लोकत्रय. हाचे हृदय हाचे सम न समाये, मग हा असणार हृदयात तो मावत नाही. हृदय हाची न समाय म्हणजे काय, तो हृदयात बसत नाही एवढा संशय त्याला असा बळावतो, मोठा होतो तो, न समाय. बुद्धीचे घेऊन ठाय, आणि बुद्धीला सो काय होतो, तो शोधून आपलं सापडून घेतो, त्याला विचार सुचत नाही काही. बुद्धीचे घेऊन ठाय म्हणजे काय, सद आणि असद असा जो विचार आहे बुद्धीला काही कळू देत
नाही.
असं संशय, ते संशयात्मक होय लोकत्रय. आणि मग तो त्याच्या डोक्याचे सर्व सर्व संशय, आत्म्याविषयी संशय, अनात्म्याविषयी संशय, जगाविषयी संशय, देवाविषयी संशय, सर्व संशय, लोकत्रय संशय होय लोकत्रय. इथेच थांब. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव.
पंढरीनाथ भगवान की जय.
जय.
ज्ञानेश्वर महाराज.